नमस्कार मित्रांनो, यशोगाथा मराठी उद्योजकांची या चॅनल मार्फत आपण आज आलोय बारामती तालुक्यातल्या आंबी गावात. आपले मित्र आहेत डॉक्टर भारत गाडवे, यांचा हा शेळी पालनाचा प्लस बकरी पालनाचा फार्म आहे. ह्या फार्मची पूर्ण माहिती घेणार आहे आपण. म्हणजे हा फार्म चालतो कसा, याला खर्च किती आला, खरेदी विक्री प्लस प्रोडक्शन कॉस्टमध्ये थोडक्यात खुराकाला खर्च किती होतो. हा व्हिडिओ मार्फत म्हणजे हा उद्देश असा आहे की नवीन शेतकऱ्यांना जर व्यवसाय करायचा असेल, गाई पालनातून बऱ्यापैकी लोक आता ह्या क्षेत्राकडे वळायला लागले, त्यांना एक मेन माहिती भेटणार आहे थोडक्यात सर्व याची. जास्त न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करू. थोडासा आमची पण नवीन वेळ आहे, थोडंसं व्हिडिओमध्ये चुका होतील समजून घ्या. कॅमेरामॅन आमचे बैलगाडा प्रेमी आहेत, त्यांच्या भाषेत सांगायचं म्हणजे आमचा व्हिडिओ थोडासा तास सोडून बाहेर पण जाईल, तो फक्त सांभाळून घ्या आणि कमेंट करून शेवट सांगा की नक्की बाबा कसं झाला ते. जास्त वेळ घ्या, व्हिडिओ सुरुवात करू. डॉक्टर साहेब, एकदा नाव सांगा तुमचं.
माझे नाव भारत गाडवे, राहणार आंबी खुर्द, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
ओके, पत्ता? ओके, बरं, हा व्यवसाय सुरू करण्याच्या आधी काय काय करत होते आपण?
हे व्यवसाय चालू करायच्या आधी मी 2018 मध्ये व्हेटरनरी प्रॅक्टिस म्हणजे डॉक्टर, गुरांचे डॉक्टर हा व्यवसाय चालू केला.
बरोबर,
चालू केल्यानंतर 2021 मध्ये मी गायांचा व्यवसाय केला, म्हणजे दुग्ध उत्पादनाचा व्यवसाय केला.
ओके,
दुधामध्ये 2-3 वर्षे चांगलं गेले, परवडलं दुधामध्ये. पण आताची परिस्थिती अशी आहे की दुधाचा रेट कमी झाला आणि आपल्या परिस्थिती, आपल्या भागातील दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मी थोडासा दुधातून वळालोय, दुधाच्या व्यवसायातून बाजूला होऊन शेळीपालनाच्या व्यवसायाकडे लक्ष देण्याचा निर्णय घेतला.
बरोबर,
या व्यवसाय निर्णय असा घेतला की मी एक रात्री एका दिवशी माझे दोन मित्र, एक MSCBचे साहेब मनोज काळे आणि दुसरे SRP मध्ये माझे एक दुसरे मित्र आहे प्रशांत जाधव, आम्ही तिघांनी बसून निर्णय घेतला की काहीतरी आपल्याला करायचे. मग त्या निर्णयातून आम्ही शेळीपालनाचा निर्णय घेतला.
बरोबर. बरं, आता ह्या क्षेत्रात आल्याच्या नंतर तुम्हाला ह्याच्यात आता हे दोन प्रकार पाहायला दिसतात इथं, बकरी आणि शेळ्या.
हो,
ह्या दोन्हीपैकी फायदेशीर कोणतं वाटतंय तुम्हाला
आता सध्याला तर आम्हाला शेळी फायदेशीर वाटते हा बकऱ्यांपेक्षा.
बकऱ्यांपेक्षा? म्हणजे का नक्की त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक काय वाटतोय?
शेळीमध्ये कसं आहे, शेळी आता आपण जे घेतले ते लागवड झालेल्या शेळ्या आहे टोटल, आणि त्यातनं जे पिल्लं देणार आहे त्याचं उत्पन्न राहून पिल्लं जाऊन शेळी आपली जागेवर राहील गोठ्यामध्ये.
बरोबर बरोबर. बरं, नवीन जे करणार लोक आहेत त्यांना शेळी घेतलेली फायदेशीर राहील का पाठ घेतलेली फायदेशीर राहील?
तसं पाहिलं तर शेळी घेतलेली फायदेशीर राहील. पाट घेतले तर कसं होतं, पाट आपण घेणार 9व्या 10व्या महिन्यातली 8-9 हजार रुपये पडणार ते आपल्याला.
बरोबर आहे,
पण तिथनं पुढे ते लागवड होणार, 3-4 महिने आपल्या गोठ्यावरून नंतर लागवड होणार, आणि तिथनं पुढे ते दोन येतात, पहिल्या येताला तर आपल्याला ते एकच पिल्लू देणार आहे. त्यामुळे डायरेक्ट शेळी घेतलेली फायदेशीर आहे.
बरोबर आहे.
माझ्या मते शेळी घेतलेली फायदेशीर आहे.
बरं, ही शेळी घ्यायचं बरोबर, फक्त शेळी घेताना थोडक्यात व्यवस्थित किमतीला भेटली पाहिजे, जास्त किमती त्या व्यवस्थित घेताना फक्त पारखून घेतली पाहिजे.
बरं, दुसरी गोष्ट, आता हा जे शेड वगैरे केलंय आपण, ह्याला किती खर्च झालाय किंवा काय नवीन बांधवांना जर सुरुवात सुरुवात करायची असेल, हे कसं काय नक्की स्ट्रक्चर, किती भांडवल ठेवलं पाहिजे ह्याचं?
हे शेळीचं आम्ही ज्या टायमाला गोठा चालू केला त्या टायमाला आम्हालाही वाटलं नव्हतं की एवढा खर्च होईल. तर साधारण ह्या शेळीचा जे गोठा बांधला त्याला 5 लाख रुपये खर्च आलाय. पण हे जे स्ट्रक्चर आहे आपलं, हे स्ट्रक्चर जवळपास हे आपल्या जिल्ह्यातच मला वाटतं बघायला नाही मिळणार असं स्ट्रक्चर आहे. कारण आपण जे पीएस केलेत 10 बाय साधारण हे 10 फुटाचं अंतर आहे रुंदीचं आणि लांबी आहे आपण जिथनं उभा आहे म्हणजे गोठ्यातनं तिथनं 60 फुटाचं अंतर आहे, इकडे 60 फुट आहे.
एकदा दाखवा. संपूर्ण दाखवा. 60 बाय 10चं हे एक कॉलम आहे.
हा, एक कॉलम 60 बायचा आहे. इकडं असे इकडल्या साईडला 5 आहे आणि ह्या साईडला 5 आहे, असे 10 कॉलम आहे.
असे टोटल किती आहेत सगळे? त्या साईडला 5 आहेत. ह्याच्यामधले किती 3 6 7 मध्ये हे आहेत?
हा, आता आपल्या गोठ्यामध्ये साधारण 50 जित्राब आहे म्हणा, 50 शेळी आहे.
50 शेळी आणि बकरी का सगळी मिळून?
नाही नाही, शेळी 15 आणि बकरी 35 असे मिळून 50 आहे.
बर बरं, आता हे आलेले किती दिवस झालेत आपल्याकडे काय?
आता आपण ह्यांना साधारण हे जे बकरी आहे ते 2 महिने होत आले, साधारण येणाऱ्या 30 तारखेला 2 महिने होतील.
हा, बरोबर. बरं, ग्रोथ कशी वाटली त्यांची आतापर्यंत?
आणल्यानंतर थोडस एक 15 दिवस आपल्याला त्रास झाला की ते आजारी वगैरे पडायचं प्रमाण जास्त होतं, ठसकी वगैरे जास्त होतं, खाण्याचं बी अचानक त्यांना आपण बंदिस्त केल्यामुळे थोडा प्रॉब्लेम वाटला, पण आता एकदम सुटेबल आहे गोठा, व्यवस्थित चालला.
बरोबर. प्रॉब्लेम. बरं, नवीन बांधवांनी जर बकरी खरेदी करताना थोडक्यात तुमच्या मते काय काळजी घेतली पाहिजे बाबा? तुमच्याकडून थोड्याफार जर चुका झाल्या असतील तर त्या काय चुका नाही झाल्या पाहिजे तुम्हाला असं वाटतं?
नाही, नवीन जर आपण बकरीमध्ये व्यवसाय करताना बकरी घेताना जेव्हा खरेदी करायला बाजारामध्ये जातो त्या टायमाला आपण एक 10-10 बकऱ्यांचं कळपानी खरेदी करत असतो.
बरोबर बरोबर
त्या कळपानी खरेदी न करता 1-2 सुट्टे घेतले पाहिजे, जेणेकरून पैसे जास्त जाऊ द्या.
बरोबर
पण ते काय होतंय, 10 घेतले की त्यामध्ये 10 मध्ये 2 खराब असतात आणि ते खराब आता आपल्याला आले की मग आजारी पडण्याचं प्रमाण वाढवते.
बरोबर बरोबर.
जर आपलं एक जरी गेलं तरी आपलं नुकसान आहे. त्यामुळे मी तर म्हणतो घेताना सुट्टे सुट्टे घेतले पाहिजे. म्हणजे साधारण एका शेतकऱ्याकडून खरेदी करताना किंवा बकरीवाल्याकडून खरेदी करताना 3-4 प्रमाणे घेतले पाहिजे.
थोडक्यात लॉटवर घेऊन स्वस्त घेण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा 2 रुपये जास्त जाऊ द्या, पण पाहिजे तोच नग घेतला पाहिजे.
हा, पण व्यवस्थित पाहिजे तो न घेतला पाहिजे. हा,
जास्त किमतीच्या मागे न पळता क्वालिटीकडे लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर.
बरं, आता हे बकरी खरेदी करताना आता हे कुठून गेलेली आपण?
हे बकरी आपण लोणंदमधनं खरेदी केलेली आहे.
बाजारातून.
हा, बाजार गुरुवारचा बाजार लोणंदचा असतो.
बरं, हे घेताना जात कोणती आपण कोणती घेतली आणि कोणती बेस्ट आहे घेण्यासाठी?
आता माझ्याकडे ह्यात क्रॉस आहे, विजापुरी आहे काही, एक 10-12 विजापुरी, बाकी सगळे आपले गावरानमधलेच आहे.
ओके,
पण गावरानच चांगलं, अतिउत्तम, कारण मटण आपल्याकडे कसं लोकांना गावरानची सवय, विकायला अडचण नाही येणार पुढं.
गावरानमध्ये. ओके ओके. दर चांगला भेटतोय आपल्याकडे, लोकल मार्केटला जाता येते.
हो, 100%.
ओके, पण ग्रोथ मध्ये कोणतं फास्ट आहे?
मला ग्रोथ मध्ये सुद्धा आपलं गावरानच फास्ट वाटतंय,
म्हणजे थोडक्यात आपल्याकडं मेंटेन व्हायला लगेच तग धरायला गावरान बेस्ट राहते.
गावरानच. हा,
ओके, बरं, आता यांचं खुराकाचं नियोजन कसं आहे काय?
आमच्याकडे भैया आहे एक बिहारी आहे, तो सकाळी साधारण 7 वाजता उठतो.
हा, बर,
7 वाजल्यानंतर ते उठल्यानंतर पहिल्यांदा मक्का दाणा असतो.
ओके.
साधारण ह्यांना रोजचे 5 किलो मक्का पडते सकाळची सगळ्यांना.
हम्म
मक्का टाकल्यानंतर गहू असतो, गहू टाकला जातो.
हम्म
गहू टाकून एक 5-10 मिनिटं झाल्यानंतर शेंगदाणा पेंड आहे, ते शेंगदाणा पेंड एक 3-4 किलोच्या आसपास असते, ते टाकले जाते.
हम्म
एक अर्धा तासानंतर त्यांना तुशीचं बुसकट आहे, आपण ह्याच्यावरून मागवलेले आहे कर्नाटकवरनं, ते आपल्याला 8.5च्या आसपास पडलेला आहे.
बर, कर्नाटक. ते काय किमतीला पडले इथे यायला? 8.5 रुपये किलो.
8.5 रुपये किलोच्या आसपास.
ओके. तर त्याच्यामध्ये दुसरं अजून काय काय आहे म्हणजे खायला? हिरवा चारा आपला शेतातला आहे काय का कसं?
त्यानंतर आपला आहे ना, इकडं आमचा एक लॉट आहे, मेथी घास केलेला आहे आम्ही.
ओके. ओके. हो.
मेथी घास बरोबर दशरथ घास केलेला आहे, शिवरी केलेली आहे, सुबाबळ केलेली आहे, नेपियर केलेलं आहे. पण आता पाण्याअभावी आहे सध्याला, तर आम्हाला जास्तीत जास्त वाळला चारा म्हणून दशरथ ह्या घासाचा म्हणजे आपला जे तुरीचं बुसकट आहे त्याचाच वापर करावा लागेल आणि मुरघास बनवलेला मग त्याचा.
त्याच्यावरच भर द्यायला लागतो. बरं, आता हे त्यांच्या तब्येतीसाठी तुरीचा हे बुसकट बेस्ट पडतंय का आपलं घरगुती चारा वापरलेला बेस्ट पडतोय?
नाही, तुरीचं बुसकट दिल्यानंतर काय होतं, डायजेशन सिस्टीम सुधारते आणि पाणी पिते.
वाळा चारा असल्यामुळे डायजेस्ट सिस्टम चांगली राहते.
हा,
जरी घरचं दिलं तरी 20-30% वाळा चारा पाहिजे त्यांना त्याच्यामध्ये.
पाहिजे चारा पाहिजे.
बरं, खुराकाचा तुमच्या बजेटनुसार थोडाफार म्हणजे पर प्राणी किती खर्च येतोय कसं काय आता?
साधारण आता मी 1-2 दिवसापूर्वी मोजलं तर एक गमाला भरलं, त्यात तुशीचं बुसकट टाकलं तर वेट केलं तर किती भरतंय, तर फुल गेल्यानंतर ते 4 किलो भरते.
हम्म. हम्म. हम्म.
तर आम्ही सकाळी 3 गमाले टाकतो आणि संध्याकाळी 3 गमाले टाकतो.
बरोबर. किती प्राण्यांना?
हे सगळ्या 50 प्राण्यांना 3-3 गमाले टाकतो.
50 प्राणी.
आणि त्यानंतर मुरघासाचे एक साधारण सकाळची 2 गमाले आणि संध्याकाळची 2, आणि 4 वाजता कवा सुबाबळीचा पाला असतो, कवा मेथी घास कापून टाकलेला असतो.
ओके. बरं, आता खुराकामध्ये जे काय आहे तुमचं पेंड असेल किंवा काय, त्याच्यामध्ये कसं काय नियोजन आहे?
पिंडीमध्ये जसं हे गोळी ही आपली शेंगदाणा पेंड आणि मका आणि गहू असं तिन्हीचं मिश्रण करून दिलं जातं.
हा, बरोबर. बरोबर आहे. बरं, त्याची कॉस्ट कशी निघते काय का त्याची कॉस्ट काढलेली नाही अजून काय?
आता कॉस्ट काढली आम्ही, साधारण 12 रुपये रोजचा खर्च होतोय एक जित्रा भाव.
बरोबर. 12 रुपये.
आणि
बरं, आता ही जी 12 रुपये खर्च होतोय, आता हे किती दिवस पक्षी तुमचं बजेट कसं नक्की आखलेलं दिसतंय की बाबा किती महिन्यात किती खर्च होईल किंवा किती शिल्लक राहतील एवढ्या प्राण्यांमध्ये?
आता आम्ही आणताना 6,000च्या आसपास हा आणलेला आहे.
एक एक पक्षी, एक एक पक्षी.
एक नग 6,000 पडलेला आहे आम्हाला घरपोच, कारण हे खातं पितं चांगला उंचीचं घेतलं, हा वेटचं बघूनच घेतलेलं आहे आम्ही.
बरोबर. चांगला घेतला म्हणजे थोडक्यात मर झालं त्याच्याकडे लक्ष नाही दिलं. हा,
साधारण आम्ही ते 4 महिने सांभाळण्याचा निर्धार आहे आमचा, की 4 महिन्यात ते डबल कसं होतील हे ह्याचा आमचा निर्धार आहे, डबल झालं पाहिजे.
ओके. कमीत कमी डबल तरी झाले पाहिजे. ओके. बरं, आता हे झालं बकऱ्यांचं. राहिला विषय शेळ्यांचा. शेळ्यांमध्ये आता कसं काय म्हणजे वार्षिक नियोजन कसं वाटतंय तुम्हाला उत्पन्नाचं याचं?
आता कसं आमचं चाललं होतं की पहिल्यांदा बिटलचं करायचं, पण बिटलचं करत असताना बरेचसे जण म्हणले की बिटलमध्ये वर्षातून एकच येत होतं.
हम्म. हा हा, इकडे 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 घ्या.
ज्या टायमाला बिटलची शेळी विली जाते त्या टायमाला तर तिचा पहिला फिट दाखवायलाच कमीत कमी ते 4 महिने लावते.
हा, बरोबर
मग त्या हिशोबाने आम्ही मग विचार केला की आपली गावरानच चांगले, म्हणून आम्ही नवीनच धंदा असल्यामुळे पहिल्यांदा गावरानमध्ये उतरलो.
बरोबर
गावरानमध्ये आम्ही ह्या 15 शेळ्या आणल्या, त्यात काही 4-5 शेळ्या कोटा जातीतल्या आहेत.
बरोबर. त्यातली कोटा जातीची कोणती कोणती शेळी इकडे दाखवा ते.
क्रॉस असते कोटा जातीचे, कोटा जातीच्या काय हे पहिला रूप पाटरू आहे,
हे
हर हर हे कोटा जातीतलं आहे.
एक मिनिट पॉज. कोटा जातीचं कोणतं आहे म्हणले?
कोटा जातीतली हे पहिला रूप पाटरू आहे.
हे पाठवू दाखवा.
हा,
ह्या जातीची खासियत काय वाटली नक्की तुम्हाला मग घेण्यामागचं?
हे जातीचं खासियत अशी आहे की हे जातीची जी कास आहे, कास मोठीच आहे पण दुधाला चांगली आहे.
बरोबर बरोबर. हा,
दुसरी गोष्ट 1-2 महिन्यानंतर वेल्यानंतर दुसऱ्या महिन्यात 2 महिन्यानंतर हीट दाखवायला सुरुवात करते.
म्हणजे थोडक्यात ब्रिडिंगचं प्रमाण जास्त राहणार, वर्षात दोन येताचं प्रमाण राहणार आहे याच्यात.
लवकर हा ब्रीडिंगचं प्रमाण जास्त आहे. हा,
बरं बरं, आता हे कोटा जात सोडून अजून दुसरी कोणती कोणती तुम्हाला जात योग्य वाटते शेळी पालनात?
दुसरी आपली उस्मानाबादी आहे रेग्युलर मध्ये, आपण जे गावरान आपल्या भागात म्हणतो उस्मानाबादी आहे, ही उस्मानाबादीचीच आहे.
बरोबर. ही क्रॉस मध्ये येते का प्युअर मध्ये येते?
नाही, ही थोडी क्रॉस मध्ये आहे.
ओके. क्रॉसचा रिझल्ट बेस्ट वाटतो का प्युअरचा रिझल्ट बेस्ट वाटतो तुम्हाला?
नाही, क्रॉसचा रिझल्ट चांगला आहे.
चांगला आहे. म्हणजे आपल्या भागात मेंटेन ही व्हायला, ड्राय भागात थोडस तगदा राहायला.
क्रॉसचा, हा क्रॉसचा रिझल्ट चांगला आहे. आणि आपल्या शेळ्या चांगल्या आहे, बंदिस्त मधनच आपण खरेदी केलं होतं, त्यामुळे शेळ्या एकदम ओके. आणल्यापासून कुठला आजार नाहीये, काही नाही.
ओके. बरं, ह्यांना आता खुराक किती आहे, काय कसं काय पर डे?
ह्यांना साधारण 200 ग्रॅम खुराक आहे, 100 ग्रॅम खपरी पेंड आहे म्हणजे शेंगदाणा पेंड, दुसरं गहू आहे आणि थोडासा मक्काचा भरडा बी आहे.
बरोबर. ओके ओके ओके. बरं, आता हे शेळ्या पालनात किंवा बकरी पालनात भविष्यात नियोजन काय आहे तुमचं, की अजून किती वाढवायच्यात किंवा ह्या शेडची कॅपॅसिटी किती आहे काय?
आता पाहिलं तर ह्या शेडची कॅपॅसिटी अशी की हे शेडमध्ये 200 जत्रा बसतील.
बरोबर.
आमचं नियोजन होतं 100, पण 200 बसतील.
200 बसतील. हा हा.
भविष्यात आम्ही वाढवणार आहे. आता आमचं तर 50 आहे, आम्ही आता अजून चाललंय नियोजन, पुढे काय करायचं ते घेण्याचे नियोजनात आहे.
बरं, थोडक्यात आता हे पुढे वाढवताना ह्यांच्याच ब्रिडिंग पासून वाढवायचं नियोजन आहे का हे विकून टाकून नवीनच खरेदी करायचं नियोजन?
नाही, आता आम्ही हे शिळीपासून ब्रिडिंग करणार आहे.
हा, बरोबर आहे.
आम्ही कुठल्याही शिळी आणण्याचा प्रयत्न करणार नाही, कारण आम्हाला माहिती आहे शेळ्या आणून पुन्हा व्यवसाय करणं बी सोपं नाही. ह्या ज्या 15 शेळ्या आहे, ह्या शेळ्या 15 शेळ्यापासून 5 वर्षामध्ये किती प्रमाणात ग्रोथ होती, किती शेळ्या शेवटपर्यंत होत्या आणि ह्याच्यावर नियोजन करणार आहे आम्ही.
बरोबर, भांडवल जास्त जाणार आहे किंवा काय होणार. बरोबर,
ह्याच्यातली फक्त बोकडी विकली जातील, पाठी आम्ही 5 वर्ष सांभाळणार आहे.
सांभाळणार. थोडक्यात सध्या फायदा जास्त नाही झाला तरी चालेल, पण एक ह्याची कॉस्ट वाढत गेली पाहिजे गोठ्याची.
हा, गोठ्याची
भविष्यात 5 वर्षांनी जरी हा फार्म विकायला जरी काढला तरी आपलं भांडवल मोकळं झालं पाहिजे.
शेवट क्वांटिटी महत्वाची आहे आम्हाला, क्वांटिटी महत्वाची.
क्वांटिटी महत्वाची. बरोबर आहे. बरं, चालेल, दिलेली माहिती मस्त आहे. बरं, ह्याच्यात नक्की अजून तुमचं अजून नियोजन काय काय, ह्याच्यासोबत अजून कोणता व्यवसाय करायचं नियोजन आहे का, ह्याच्या संलग्न काय एवढं थांबायचं?
ह्याच्यापासून व्यवसाय करायचं नियोजन आहे आमचं कोंबडी पालनचं, पण भविष्यात आता नाही, ह्याच्यामध्ये एक जो कप्पा दिसतोय तुम्हाला, हे तयार करायचं नियोजन आहे आमचं चाललंय.
कोंबडी पालन ह्याच्यामध्येच करायचं का सेपरेट करायचं? हा हा.
गावरान कोंबडीचं एक 100-150 कोंबडी ठेवायचं नियोजन आहे.
ओके. बरं, चालेल, धन्यवाद. तुम्हाला भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.